नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. हे बघा, हे आमचं मेन स्टँड. हे बघा, काय करतं, काय खातं, काय कळत नाही. तेवढंच आपण मस्तपैकी चहाची फुरकी मारत मारत आज दुकानात निघालोय बघा. आज दुकानात एकटाच निघालोय डबा घेऊन, कारण पप्पा ऑलरेडी पुढे गेले. मस्तपैकी आपल्या राणीपाशी गेलो, मस्त आपल्या राणीला एकदम चकाचक साफ केलं, एकदम झकासपणे आपला डबा अडकवला बघा. पहिले पहिले डबा अडकवला की एकदम साफसुथरं करून एकदम मस्तपैकी नाही का असा सेल्फ मारला ना, एकदम बंगाट निघालो. एकदम इकडं नाही बघितलं, तिकडं नाही निघालो, एकदम बंगाट चाललं बघा, मागं नाही आणि काय नाही. आणि रोड इतका मस्त आणि गार लागते ना आजकाल. पाऊस बी पडला होता आमच्या इकडं. आणि तेवढंच काय तर जरासं पुढं गेलं किंवा काही बाईकवाला असा मध्ये आला ना, ठोकला म्हणलं वाटलं, पण वाचला वाचला. मी पहिलेच स्पीडमध्ये होतं आणि तो मध्ये आला. तसंच गेलो की आमच्या एरियामध्ये गेलो बघा. एरियामध्ये गेला बघा, यो एरियामध्ये जाताना बघा, हे बघा, हे कसं बघा, असे गाडीवर नमुने भेटतात ना, असे काय सामान घेऊन जातात ना, काय कळत नाही, काय नाही, काय नाही. तसंच मग आपल्या एरियामध्ये आलो. एरियामध्ये आलो की डायरेक्ट नाही का आपल्या दुकानापाशी थांबलो की डायरेक्ट आपल्या मशनी एकदम चकाचक साफ करून घेतल्या, एकदम क्लीन आणि मस्त आणि साफसुथरं केलं की मग बघा काहीतरी टाइमपास म्हणून काहीतरी करीत बसलो बघा. काय काम नव्हतं ना, त्यामुळे आज नाही का म्हणलं काहीतरी आपण हे करा. मग भूक लागली म्हणून नाश्ता आणि डायरेक्ट वडापाववर रट्टा मारला बघा. वडापाव एकदम मस्त बनला होता ना, म्हणलं वा, खुश केलं. एकाच जागी जातो पण मस्त खाऊन येतो, फक्त मराठी माणसापाशी. तेवढंच काय तर मग नाही का वडापावचा मस्त स्वाद घेतला बघा, एकदम भारी वाटलं ना. म्हणून घरून फोन आला मी आईन्स्टाईनचा, आम्हाला सोडायला, म्हणजे भावाची मुलगी, तिचं नाव चिव आहे, तिला सोडायचं होतं मला बस स्टॉपला भिवंडीच्या. मग तसंच नाही का गाडी पळली, अशी गाडी पळवली ना, आणि हे गाडीवाला हे अशी हैराण करायचे ना, ओव्हरटेक बी मारून देत नव्हते. आणि इकडं कळस इकडं तिकडं असा ओव्हरटेक मारा आणि डायरेक्ट निघालो ना. तेवढंच काय तर नाही का पुढं गेलो की नाही का हे बघा, तिला घेतलं आणि डायरेक्ट निघालो बघा. मागं नाही पुढं नाही बघितलं, मग डायरेक्ट नाही का भावाच्या मुलीला घेतलं आणि डायरेक्ट तिला घेऊन निघालो बघा. एकदम मस्तपैकी आम्ही नाही निघालो होतो, तरी म्हणत होती रस्त्यात मला हे खायचं, ते खायचं, ते खायचं, हे खायचं, असं सारखं बोलत होते. तेवढंच की मग हे टेम्पोवाला, टेम्पोवाल्यानीच तर एवढं हैराण केलं तर मग सांगतो मला ओव्हरटेकच मारून दिला नाही. हे पहिलेच गल्ली छोटी, मला जाऊन दे म्हणते, हॉर्न मारतो त्या मग तरी जाऊन दे ना. तसंच मी नाही का त्याला हॉर्न मारून वर वैताग दिला तरी तो जाऊन दे. इतके दलिंदर असत ना टेम्पोवाले, तर ऐकत नाहीत थोडेसुद्धा. मग नाही का आता म्हणलं मोका कधी भेटते, मग थोडं थोडं रोड बारीक होता ना, मग मोठा रोड भेटला, त्यांनी ओव्हरटेक मारला की लगे मी इथून बी ओव्हरटेक मारून डायरेक्ट टेम्पोवाल्याला दोन तीन शिव्या घातल्या, तसाच निघालो. तसंच निघालो की पुढं बघा असा हवा खात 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 मस्त मी निघालो होतं. आणि भावाची मुलगी म्हणत होती मला हे खायचं आहे. तसं बसस्टॉपपर्यंत पोहोचलं, म्हणजे जा तिकडे जाऊन खा जा. मग बसस्टॉपपाशी आम्ही पोहोचलो बघा आणि तिला नाही का तिथं सोडलं बघा. बघा कसं सोडलं, बसस्टॉपमध्ये आम्ही डायरेक्ट गाडी घुसतो. मग तिथं गाडी लावली आणि तिला म्हणलं जा आता बघा.
ती मग म्हणते मग कशी करत होती. आणि तसंच तिला सोडलं की लगेच नाही का तिला लगेच बस लागली. मग तिला बस लागली की मी बी निघालो घरी. घरी निघालो म्हणजे आई घरी थोडं काम होतं ना, मग घरी गेलो बघा. घरी जाताना पण वातावरण आणि माणसं आणि लोक एवढे हैराण करतात ना रोडने, तुम्हाला काय सांगा. जर का तुम्ही सिटीमध्ये गाडी चालवत असाल ती तकलीफ तुम्ही समजा. मग दुकानात पोचलो. दुकानात पोचलं की डायरेक्ट आज काम डायरेक्ट 1 वाजता आलं बघा. विचार करा, काम 1 वाजता आलं, मग किती हैराण झालं असं. आज सकाळपासून काम नव्हतं, डायरेक्ट 1 वाजता काम आलं. मग डायरेक्ट जेवलो, झोपलो. डायरेक्ट झोपेतून उठलो की मग संध्याकाळी काम यायला चालू झालं. काम यायला चालू झालं की नाही का असं काम यायला लागलं ना, काय सांगा तुम्हाला. मग मला चहाची तलप आली. चहाची तलप आली, चहावाल्या फोन लावला गेला की चहा पिला आणि डायरेक्ट मग कामाला सुरुवात केली. पण नाही, पहिले चहा आला नाही अजून. चहा यायच्या अगोदरच मी काम चालू केलं. मग चहा यानं मग मी काम म्हणलं तवरचं करावं काय. मग चहा आला. चहा आला की मग चहावर फोकस केला. मग चहावर एवढा फोकस केला की सगळा चहा पिऊस नाही का एकदम मस्तपैकी नाही का हे केलं. मग नाही का आपला झोला घेतला आणि एका टेलरचे कपडे द्यायला गेलो. पण तेवढे आमचे दाजी बी आले, त्यांच्यासोबत टाईमपास केला. मग आपलं नाही का काम सगळं संपलं 10, 10:30 वाजेपर्यंत. मग नाही का आज आपल्याला पार्सल आणायचं, पार्सलला घेऊन पुन्हा जायचं घरी. मग आपल्या पार्सलला आणायला गेलतो. मग तसंच नाही का पार्सल आणायला चाललो होतं एकदम बंगाट दिशेने, एकदम गार वातावरणात. आणि आजकाल लयच थंडी आमच्या इकडे तसंच गल्ली बोळातून घुसत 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 निघालो होतो एकदम भारी. आणि तुम्हाला नाही का एवढी मजा आहे ना आपल्या व्हिडिओ बघायला, एक सगळं बघायला भेटतं. तसंच पार्सलला घेऊन नाही का डायरेक्ट निघालो बघा. एवढं निघालो की हाय स्पीडने एकदम झकासपणे निघालो. आणि वातावरण आणि आमचा हे बघा ना किती खतरनाक आहे व्ह्यू बघा. मग तसंच पार्सलला घेऊन तसंच साईबाबाचं दर्शन घेतलं. मी पण साईबाबाचं दर्शन घेतलं आणि नाही का आम्ही लिफ्टमध्ये पोचलो. आणि आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या व्हिडिओ बघत राहा.